सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
चाळीसगाव शहर वाहतूक शाखेची मोठी कारवाई. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या 41 बुलेट सायलेन्सरवर फिरवले बुलडोजर. या कारवाईमुळे शहरात आनंद केला व्यक्त. मोटरसायकल शिस्तीचे पालन करताना आढळत आहे.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब जळगाव, माननीय ॲडिशनल SP madam Chalisgaon, माननीय DYSP साहेब चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चाळीसगाव शहर वाहतूक शाखाच्या वतीने मागील काही दिवसापासून बुलेटचे कर्णकर्कश आवाजाचे जे सायलेन्सर वापरत होते वाहन चालक, त्यांच्यावरती कारवाई सुरू होती आणि आज रोजी आपण 41 बुलेट धारकावरती कारवाई केलेली आहे. त्यांच्या गाडीचे सायलेन्सर काढून घेऊन आज रोलरच्या साहाय्याने ते डिस्पोज करण्यात आलेले आहेत. आणि मी चाळीसगाव शहरवासीयांना हे आवाहन करतो की अशा प्रकारचे कर्णकर्कश आवाजातील सायलेन्सर असलेले वाहन जर आपल्या निदर्शनात आले तर चाळीसगाव शहर वाहतूक शाखेशी संपर्क करावा आणि यापुढे आपण अशाच प्रकारची कारवाई यापुढे सातत्याने सुरू ठेवणार आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.